तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट अ, डोंबिवलीमधून स्वागत असा. तर मंडळी, आपल्या डोंबिवली लोकल ग्रुप आठ एक्केचाळीसमधले संजय मोर्डेकर काका यांचा आज वाढदिवस साजरो करण्यात येणारा डोंबिवली. हे डोंबिवलीतच आहे, इकडे एका हॉलमध्ये नाही तर कुठे हॉटेलमध्ये कुठेतरी आहे. तर आपली डोंबिवली टीम सगळी तिकडे गेलेली असा. तर मी पण आता म्हणजे सात दहाची ट्रेन बरोबर पकडून आता साडेआठ झाले आहेत. तर मी स्टेशनला आहे, तर थोड्या वेळात तिकडे पोहोचन. तर चला मग आपण थेट जाऊया तिकडेच birthday. तर मंडळी नो, आपला Malhar hall bake Malhar banquet hall इथं birthday party आहे आणि birthday साजरो करण्यात येणार आहे. तर ही आपली डोंबिवली मंडळी आणि तो नजारो संध्याकाळचो इकडचो. तर मंडळी एंट्री घ्यायना बघूया थेट. मंडळी एकदम खतरनाक हॉल असा. हे पोटल्या हे पोटल्या
वरातीला गोडे.
ते काय बघतात तिकडे. तर मंडळी आपले गुरुबुवा, इकडे आमचे गावडे बुवा.
तिकडे तिकडे दोघ जण मेंबर बसलेत. सगळ्यांना घे, सगळ्यांना घे. तिकडे मेंबर दोन बसलेत.
काय आहे मधीच
ते.
आ? तर मंडळी फायनली पोचलोय सगळे. अजून birthday सुरू झाला नाही हा. तर आपला कलिंगडाचा ज्यूस वॉटर मिलन. तर मंडळी घेवा, आपले कासले बुवा असतात मागे, तर ज्यूस पीस घ्यावा. तर मंडळी ज्यांचो birthday हा ते येलेले असत आपले संजय काका.
हो कसले बरं हवा तिकडे.
नात्रे हो नात्रे.
आमचे मित्र, सखा, सोबती श्री संजय भाऊ मोर्डेकर यांचा साठावा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. सर्व आप्तेष्ट मित्रमंडळी, घर परिवार सर्वांतर्फे संजय भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संजय भाऊ, आपण असेच सतायुष्य व्हा. टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा जोरदार. Happy birthday to you, Sanjay Bhau. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, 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 to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. गुरुबुवांचे हार्दिक अभिनंदन. करण्यात येत आहे. आमच्या ग्रुपचे सचिव श्री किसन बुवा गुरव यांच्याकडनं त्यांना शाल अर्पित करण्यात येते. सर्वांतर्फे टाळ्या. मोर्डेकर साहेब हे असे व्यक्तिमत्व आहे आमच्या ग्रुपला लाभलेले की ते सर्व सदा सदैवी आमच्यासाठी उपलब्ध असतात. आजही ते ट्रेनला येत नसले तरी सुद्धा ते आमच्यासाठी खूप सल्लागाराच्या रूपाने खूप मोलाची कामगिरी बजावत असतात. त्यांच्यासाठी आमच्याकडनं ही प्रेमरूपी शुभेच्छा.
वहिनी साहेब तुम्ही पण थांबा. आडवं उभं एकदम.
झाली झाली.
प्रेमळ हो अमुचा मित्र हा, प्रेमळ हो अमुचा, सर्वा प्रती ते प्रेम दाविती, सर्वा प्रती ते प्रेम दाविती, स्वभाव हो त्यांचा मित्र हा प्रेमळ हो अमुचा, मित्र हा प्रेमळ हो अमुचा, मित्र हा प्रेमळ हो अमुचा.
मित्रांशी प्रेमे वागितो, मित्रा संगे नाते जोडितो.
आमित्रांशी प्रेमे वागतो, मित्रांसंगे नाते जोडतो, मित्रांचा हा मित्र खरा हो, मित्रांचा हा मित्र खरा हो, मनी लळा त्यांचा मित्र हा प्रेमळ हो अमुचा, मित्र हा प्रेमळ हो अमुचा, मित्र हा प्रेमळ हो अमुचा. हा सर्वांना सहाय्य करीतो, हा सर्वांना सहाय्य करीतो, कार्यक्रमाना सदाही येतो, कार्यक्रमाना सदाही येतो, सदानंदी हसत राहावे, सदानंदी हसत राहावे, स्वभाव हो त्यांचा मित्र प्रेमळ हो अमुचा, मित्र प्रेमळ हो अमुचा, मित्र
प्रेमळ हो अमुचा, सदा सदा ते हसत राहू दे, सदा सदा ते हसत राहू दे, आनंदाने जीवन जगू दे, आनंदाने जीवन जगू दे, शतायुषाचा वरद मिळावा, शतायुषाचा वरद मिळावा, त्यांना हो देवांचा मित्र हा प्रेमळ हो अमुचा, मित्र हा प्रेमळ हो अमुचा, मित्र हा प्रेमळ हो अमुचा.
तर मंडळी फायनली जेव गेलेले असाव. वरती जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे. हे सगळे बुकड येलेले जेव सगळे जेव केलेली आहे मंडळी आपली. तर birthday बड्डेचं birthday संपलो आणि आता इकडे जेवण. तर मंडळी जेव घेवा. जेवण स्वीट केक वगैरे भात फ्रूट. तर मंडळी फायनली birthday झालो, जेवण बिवण होता, जेवण बिवण झाला आणि सगळे निघाले घरी आपापल्या. इकडे इकडे
हो हो आतीच बहिण झिला घेऊन येऊन नाही, बायल सारखी फोन करताय, त्याका घेऊन जाऊ ना एक तर आणि
हो आईस्क्रीम देतास ना? उद्या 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 पाठवलं तर लवकर येईल.
पुढे बघा गाडी येतात.
तर नमस्कार मंडळी. तर फायनली मंडळी घरी पोचलोय. म्हणजे पोचले म्हणजे कालचो आपलं मोर्डेकर काकांच्या वाढदिवसाचो व्हिडिओ तो आज ते त्याचो ना आज डी एंड करते मी, कारण रात्री लेट झालेला त्या कारणास्तव व्हिडिओ करूक नाही भेटली, म्हणजे घरी सगळे झोपलेले जेवण घरची लोका. तर म्हणजे तर अ, मोर्डेकर काकांचा वाढदिवस अ, डोंबिवलीमध्ये होता एका मस्तपैकी हॉलमध्ये एक. तर अ, त्यांचं वाढदिवस एक चांगल्या प्रकारे सुरळीत पार पडलो आणि आपले डोंबिवली लोकल ग्रुप आठ एकेचाळीसमध्ये अ, जास्तीत जास्त सदस्य इलेले आणि त्यांची फॅमिली आणि मोर्डेकर काकांचे फ्रेंड्स लोक आलेले तिथे जास्त प्रमाणात. तर म्हणजे birthday चा व्हिडिओ तुमका आवडलो असलो ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर असेच अ, माझे व्हिडिओ येत राहतील, तर सपोर्ट करा. तर मंडळी येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते. तर टाटा, बाय बाय, जय कोकणी. <laughs>